सतरा लोकांचा मृत्यूनंतर मुंबई महापालिकेला जाग आली. आता त्यांनी आदेश काढले, चाळीस बाय चाळीस फूटपेक्षा कोणतंही होर्डिंग मोठं नको. त्यांची क्षमता एकशे अठ्ठावन्न किलोमीटर वायुगतीची असली पाहिजे. त्यानंतरही जर कल्याण डोंबिवली महापालिकेला, ठाणे महापालिकेला, पनवेल महापालिकेला, मीरा भायंदरला यांना तिथल्या होर्डिंग पडून तिथले नागरिकांच्या मृत्यूची ते वाट पाहणार आहे. मी आज महापालिका आयुक्तांशी बोललो, ताबडतोब चोवीस तासात सगळ्या होर्डिंग धारकांना नोटिसीस गेल्या पाहिजे. जे होर्डिंग चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठा आहे, सुप्रीम कोर्टाने रेल्वेला पण आदेश दिला, त्या होर्डिंग संबंधी ताबडतोब डिमोलिशनची ऑर्डर निघाली पाहिजे. प्रत्येक होर्डिंगची वायुगती प्रतिरोधची क्षमता एकशे अठ्ठावन्न किलोमीटर हे विजेत्यांनी म्हटलंय, ती असली पाहिजे. आणि मी स्वतः कल्याण डोंबिवलीमध्ये रोज मॉनिटरिंग करणार आहे. पुढच्या आठवड्याभरात सगळ्या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट आणि चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठ्या होर्डिंगचं डिमोलिशन. मी पोलीस अधिकारी, महापालिका अधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे. स्थानिक भारतीय जनता पक्षाचे नेते वरुण पाटील, अन्य लोकांची पण. पोलीस या होर्डिंगच्या दुर्घटनासंबंधी एफ आय आर घेत आहे, त्यांचा प्रोसेस सुरू झाला आहे. महापालिका स्वतः तक्रार करीत आहेत. त्यात हा मुद्दा येणार, जर महापालिकेचा अधिकाऱ्याला किंवा ते होर्डिंग लावणाऱ्या कंपनीला जर माहीत होतं की हे बेकायदेशीर होतं तर त्यांच्यावर कारवाई होणार. मी कल्याण महापालिका, डोंबिवली महापालिका आयुक्तांना बोललो आहे, अठ्ठेचाळीस तासात जर नोटिसीस निघून कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका, डोंबिवली महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मी मागणी करणार.
आता हा जो होर्डिंग अर्थ काय समजायचा?
मी तुम्हाला गंमत सांगतो घाटकोपरची. घाटकोपरची अधिकृतता फक्त चाळीस बाय चाळीसचा होर्डिंगची होती. ते जागेवर एकशे पासष्ट बाय दोनशे नऊ फूटचं होर्डिंग होतं. म्हणून याची परवानगी जी आहे हे किती फूटची आहे ती बघावी लागणार, पोलिसांना बघावी लागणार. जर चाळीस बाय चाळीस, कारण हे चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठ्या साईजचं आहेत, मग अधिकृतता मोठ्या होर्डिंगची ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यावर कारवाई होणार. त्याचं जर स्ट्रक्चरल सर्टिफिकेट जर बोगस दिलं तर त्या इंजिनियरवर कारवाई होणार. ज्याचा घाटकोपर होर्डिंगमध्ये पाच लोकांना आत्तापर्यंत जेलमध्ये आहेत, इथेही तसाच पद्धतीची कारवाई. फक्त ह्या होर्डिंगच्या विरोधात नाही, त्या ॲडव्हर्टायझरनी ताबडतोब जे बेकायदेशीर होर्डिंग आहे चोवीस तासात काढले नाही, सगळ्यांवर कारवाई.
सगळं महापालिका.
या सगळ्या
चोवीस तासाचा आत महापालिकेच्या स्ट्रक्चरल इंजिनियरनी हे सगळं पाहून त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यावा लागणार, नाहीतर मुंबई पोलिसनी जसं व्हीजेटीआयला नियुक्त केलं, मी कल्याण डोंबिवली आयुक्तांना सांगणार तुम्ही पण व्हीजेटीआय किंवा कुठला एक्सपर्ट इन्स्टिट्यूट अपॉइंट करूया. अठ्ठेचाळीस तासात कारवाई नाही झाली मग किरीट सोमय्या मैदानात.